जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज विरकरवाडीकरांचं एक आदत एक बैल भव्य दिव्य हिंद केसरी मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काय नामवंत नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना दिसणार आहेत ते. तर मित्रांनो, आजच्या virkarvadihindkesri मैदानामध्ये खरसुंडीकरांचा दुर्गा सेमी क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 1मध्ये पळताना दिसणार आहे. घरणिकीकरांचा राजा सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 4मध्ये पळताना दिसणार आहे. उर्मिलाताई यांचा अर्जुन सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 2मध्ये पळताना दिसणार आहे. सेमी क्रमांक 6मध्ये घरणिकीचा राजा विरुद्ध उर्मिलाताई यांचा अर्जुन या दोन गाड्यांमध्ये लढत पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 9मध्ये मुरुमकरांचा सुंदर आपल्याला पळताना दिसणार आहे. सेमी क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 5मधून बावधनकरांचा लक्ष आपल्याला पळताना दिसणार आहे. सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 7मधून कंदूरचा राजा व शेवाळ्याबांचा पाखरे आपल्याला पळताना दिसणार आहे. सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 4मधून बकासूर व विसापूरकरांचा कार्तिक आपल्याला पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, सेमी क्रमांक 1मध्ये बकासूर विरुद्ध कंदूरचा राजा या दोन गाड्यांमध्ये लढत पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, सेमी क्रमांक 1मध्ये नक्की कोण मारेल बाजी ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.